हॅलो फ्रेंड्स, मी आहे सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग आहे फूड ब्लॉग. आजचा ब्लॉग आहे एक छान असे समर ड्रिंकचा, जे तुम्ही उन्हाळ्यामध्ये प्यायलाच हवं. आणि माझी तर खूप फेवरेट ड्रिंक आहे, त्यामुळे तर मी हमखास बनवतेच. चला तर व्हिडिओला सुरू कर.
तर यासाठी मी घेतलेले साहित्य तुम्हाला सांगते. साखर, ड्रायफ्रूट्स, केसर, इलायची, इलायची पूडसुद्धा तुम्ही घेऊ शकता, दही. आता दहीला आपण मिक्सर ग्राइंडमध्ये ग्राइंड करणार आहोत. एक वाटी दही तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण एक जास्त पण बारीक नाही करायची दहीला आपण. त्यामध्ये मी मिक्स केलेला आहे साखर आणि इलायची पूड. अशी कन्सिस्टन्सी झाली आहे वाटून. जास्त पातळ पण नाही ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. तर याला मी आता ग्लासमध्ये टाकणार आहे. खूपच छान असे होते. आता याच्यावर मी ड्रायफ्रूट्सने डेकोर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे सुद्धा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच दहीचं टाकायचं आहे. तुम्ही वाटलंच तर त्यावर थोडीशी क्रीमसुद्धा टाकू शकता. मी माझ्या आवडीचे ड्रायफ्रूट्स त्यावर टाकले आहेत. आता त्यावर थोडंसं केसर टाकायचं आहे. खूपच छान असं दिसतं ते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आपली लस्सी झाली आहे तयार.
चला तर माझी रेसिपी झालेली आहे करून. तर मी आता ट्राय करते ती आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी झाली आहे ती. Thank you for watching. अजून व्हिडिओज बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.